काय रे? नमस्कार मित्रांनो, Aamhi kokankar या चॅनलमध्ये पुन्हा आपलं स्वागत आहे. आज गावातला दुसरा दिवस आहे आपला आणि व्हिडिओचाही हा दुसरा भाग आहे. आता आपण चाललो आहोत स्पीकर आणायला. आज आपल्याकडे पूजा आहे, त्याच्यामुळे आपण त्याची तयारी करतो आहे. तर आपण आता चाललो आहोत सुतार आळीमध्ये स्पीकर आणायला, पूजेला जे लागतील आता आपल्यासाठी. बाकीची तयारी पण आपली चालूच आहे बाजूला. आपण त्याही व्हिडिओ आपण पुढे बघणार आहोत. तर सध्या आपण गावाचा थोडासा नजारा बघूया. हे आमचा गावात येण्यासाठी हा रस्ता आहे जिथे आपण आता चाललो आहेत. या वाटेने आपण गावाच्या बाहेर जातो आणि आता रस्ते पण व्यवस्थित केले आहेत. गेल्या वर्षी जरा खराब होते रस्ते. शेती किती छान झालेली आहे, भात लावणी झालेली आहे आणि आता ते फक्त भात येतील ह्याचीच वाट बघूया. पावसाने फक्त साथ दिली पाहिजे आपल्याला. आणि हिरवगार पावसामध्ये जसं वाटतं तसं एकदम वाटतं आहे, म्हणजे मेंटली एकदम फ्रेश वाटतं आपल्याला गावाला येऊन. काही दिवसांचा ब्रेक आपण घेतला आहे मुंबई शहरापासून. प्रत्येकाने आपापल्या गावाची संस्कृती जपली पाहिजे आणि वेळोवेळी गावात यायला पाहिजे, जेणेकरून आपल्या गावाशी नातं टिकून राहतं. हे आमचं ग्रामपंचायत कार्यालय आहे वडवली इथे. वडवली म्हणजे आमचं गावचं नाव आहे वडवली, जिल्हा रायगड आहे, तालुका महाड. आणि इथे आपण बघत असाल की आमची तयारी चालू आहे हे मांडव बांधायची. हे आमचे काका आहेत, वडील आहेत, दादा आहे, समोर आमचं घर आहे, ती माझी आई आहे. आणि अशा प्रकारे तयारी चालू झाली आहे. पहिला बांबूचं स्ट्रक्चर बांधलं जातं, त्याच्यानंतर त्याच्यावरती शेड म्हणून आपण ताडपत्री टाकतो. हे सर्व करताना खूप मजा येते. ॲक्च्युली आपल्याकडे सगळे मोठे जरी असले तरी मित्रांसारखेच आहेत आमचे सगळे काका. आणि हे पाहत असाल स्कूटीवरून आले ते आमचे विलास अण्णा आहेत, जे ताडपत्री घेऊन आलेले आहेत. इथे आम्ही ताडपत्री लावण्याचं काम चालू केलं आहे पूर्णपणे.
वरती घे, वरती व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
वरदो हे वरद
गणपती बाप्पा
उतर, उतरा उतरा. हे आमचे किरणा आहेत जे पुण्याला राहतात आणि सोबतीला भाऊ आहे.
फोटो काढला, फोटो, ए फोटो काढला, फोटो काढला.
नाही नाही, ही मोठी आहे, ही तशीच आहे, पण ही मोठी आहे.
तर आता आपण वाड्याजवळ आलेलो होतो. आता आपण चाललो आहेत पुन्हा घरी. जवळच आहे वाडा, काय लांब नाही आहे, पण इथे पावसात खूप हिरवळ असते. ॲक्च्युली भीती खूप वाटते, कारण पावसाळ्यात एकदम भरलेलं असतं, त्याच्यामुळे समजत नाही खाली पायाखाली काय येईल काय नाही. का म्हणते तब्येत पाणी बाबा? <laughs> तर ही होती आपली शेवटची पिढी, ज्यांच्याकडून आपण बऱ्याच काही गोष्टी शिकू शकलो. आता आपल्याला पण आपल्या पुढच्या पिढीला बऱ्याच गोष्टी शिकवायच्या आहेत. इथे आमची काकी बसली आहे, ऋतुजा होती आणि प्रणाली होती, जे पुण्याला राहतात. आणि या गल्लीतून आपण गेलो सरळ की राईट हँड साईडला आपलं अंगण आहे. हे आहेत आमचे कृष्ण अण्णा, जे गावाला राहतात. त्यांनी आपल्या दोन्ही नातींना उचलून घेतलं आहे. गुलाबीवाली आहे ती मुलीची मुलगी आहे आणि निळीवाली आहे ती मुलाची मुलगी आहे.
दोन्ही तशीच आहे. आपण कापड खरं तर नाही, ह्या फिरवायला पाहिजे. बाबू, परत आपल्या जॉईंट लावायची गरज नाही पडणार. कशाला बाबू, जॉईंट मारायला घ्यायचा या? आणि ह्याच्या साईजला ही चौरस आहे. ही चौरस आहे. ही हा, सम्या, आम्ही घासली तेव्हा काय संबंध नाही आला. पप्पा नुसता पप्पा आता कोयती घेऊन आलाय तर लगेच. हा. याचं बघ का? जा, गाठ मारतो कधी कधी, गाठ मारतो उगाच आपला काहीतरी. हा आमका.
तर मित्रांनो, आपण आलो आहोत न्याहारी करायला. आज आपल्याकडे फोडणीचा भात आहे, जो कालचा भात उरला आहे त्याला फोडणी दिली आहे छानपैकी. आणि तिकडे मांडवाचं काम चालू आहे, पण आपण इथं आता जेवूया थोडंसं आणि परत जाऊया कामाला लागूया, तोपर्यंत होईलच त्यांचं काम. आणि गावाला सहजासहजी आमच्या इथे भाकऱ्या बनतात, पण आपल्याकडे सध्या लोकं एवढी आहेत की तेवढ्यांना बनवणं शक्य होत नाही. इकडे आता आपल्यासोबत आलेत आकाश भाऊ, त्यांनी घेतलं आहे केळीच्या पानावरती. आता ते पण आता न्याहारीचा आस्वाद घेत आहेत आपल्यासोबत.
तर आपण बघू शकता इथे आपला मांडव रेडी झालेला आहे, म्हणजे आपली रात्रीची सोय झाली आहे, जेणेकरून पाऊस जरी आला तरी आपल्या कार्यक्रमाला काही अडथळा होणार नाही. तर मित्रांनो, हे आहे पूजेच्या आदल्या दिवशी आम्ही रात्री काही नाच केलेले घरातलेच भावंडांसोबत, त्याचे काही आपल्याकडे व्हिडिओ आहेत ते आपण बघूया.
रंगणी नाचत वाजत गाजत आले देव गणराय. घरी आणू गौराईला चढवून शृंगार साज. घरी आणू गौराईला चढवून शृंगार साज. घरी आणू गौराईला
<laughs>
बसवा पदर घेऊन डोलीवर.
नऊवारी नेसवा, पाटावरी बसवा, पदर घेऊन डोईवर. नाचराने साजरा दिसतोय मुखडा, शोभून दिसतोय खरोखर. गौरी कासन मोगऱ्याचा, गौरी कासन मोगऱ्याचा. गौराईला चढवून शृंगार साज. गौराईला चढवून शृंगार साज.
हा लागते.
चला जाऊ देव पाहायला.
वासुदेव देवकी माता, वासुदेव देवकी माता, वासुदेव देवकी माता, वासुदेव देवकी माता. होती बंदिशालेला, होती बंदिशालेला. होती बंदिशालेला, होती बंदिशालेला. होती बंदिशालेला, होती बंदिशालेला. सातबारा कंसाने मारले, सातबारा कंसाने मारले. सातबारा कंसाने मारले, सातबारा कंसाने मारले. आठवा कृष्ण जन्मला, आठवा कृष्ण जन्मला.